नमस्कार. तेलंगणामध्ये अचानक थंडीचा कडाका वाढलेला दिसतोय. इतकंच नाही तर भारतीय हवामान विभागाने चक्क शीतलहरीचा इशारा दिलाय. मग नक्की काय घडतंय आणि ह्यामागे कोणती कारणं आहेत? चला, आज आपण या सगळ्या परिस्थितीचं सविस्तर विश्लेषण करूया.
तर सुरुवातच करूया सगळ्यात ताज्या आणि महत्त्वाच्या बातमीने. भारतीय हवामान विभाग म्हणजे आपलं I am D यांनी तेलंगणाच्या अनेक भागांसाठी एक गंभीर हवामान इशारा दिला आहे. लक्षात घ्या, ही काही सामान्य थंडी नाहीये, तर ही अधिकृतपणे घोषित केलेली शीत लहर आहे.
आणि या थंडीची तीव्रता किती आहे हे तुम्हाला या आकड्यावरून लगेच लक्षात येईल. कोहीर, यलाल आणि आदिलाबाद सारख्या जिल्ह्यांमध्ये किमान तापमान चक्क आठ पॉईंट एक अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरलं आहे. खरं तर या भागासाठी ही एक मोठी घट आहे. आजच्या या विश्लेषणात आपण मुख्यत्वे या पाच मुद्द्यांवर बोलणार आहोत. म्हणजे सध्याची परिस्थिती काय आहे, शीत लहर म्हणजे नेमकं काय, ती का आली, हैदराबादमध्ये तिचा प्रभाव कमी का आहे आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण काय काळजी घ्यायला हवी. चला तर मग आपल्या पहिल्या मुद्द्याकडे वळूया. हा जो इशारा आहे ना, तो संपूर्ण राज्यासाठी नाहीये. तो विशेषतः तेलंगणाच्या उत्तर आणि पश्चिम भागांसाठी देण्यात आलाय, जिथे तापमानात मोठी घट नोंदवली गेली आहे. इथे आपण पाहू शकतो की कोणते जिल्हे सर्वाधिक प्रभावित झाले आहेत. आदिलाबाद, आसफाबाद, निर्मल, कोहीर आणि येलाल यांसारख्या ठिकाणी तापमान आठ ते दहा अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे, ज्यामुळे तिथे थंडीचा कडाका चांगलाच वाढला आहे.
पण आपण शीतलहर हा शब्द सारखा ऐकतो. त्याचा नेमका अर्थ काय होतो? म्हणजे हवामान विभाग नक्की कोणत्या आधारावर शीतलहर घोषित करतं? चला, ते निकष जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर शीतलहर म्हणजे जेव्हा तापमान अचानक आणि खूप वेगाने सामान्य पातळीपेक्षा खाली जातं. पण याला घोषित करण्यासाठी काही ठरलेले शास्त्रीय नियम आहेत.
आता बघा, ही माहिती खूप महत्वाची आहे. मैदानी प्रदेशात शीतलहर जाहीर करण्यासाठी I am D दोन मुख्य अटी तपासतं. पहिली अट म्हणजे तापमान दहा अंशांपेक्षा कमी असावं आणि ते नेहमीपेक्षा किमान साडेचार अंशांनी तरी कमी असावं. आणि दुसरी अट तर त्याहूनही सोपी आहे. जर तापमान चार पॉईंट चार अंशांपेक्षाही खाली गेलं तर मग फरक कितीही असो, त्याला थेट शीतलहर मानलं जातं.
आता आपण या विश्लेषणाच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. तेलंगणामध्ये ही शीतलहर येण्यामागे नक्की कारणं तरी काय आहेत? खरं तर याची कारणं व्यापक आणि स्थानिक अशा दोन स्तरांवर आहेत. यातलं सर्वात मोठं आणि व्यापक कारण म्हणजे उत्तरेकडून येणारे थंडगार वारे.
झालंय असं की उत्तर आणि पश्चिम भारतावर एक उच्च दाबाचं क्षेत्र तयार झालंय, जे थंड आणि कोरडी हवा थेट दक्षिणेकडे म्हणजे आपल्याकडे ढकलत आहे. हे कसं काम करतं ते पाहूया. जेव्हा उत्तर भारतात तापमान खूप कमी होतं, तेव्हा तिथे हवेचा उच्च दाब तयार होतो आणि ही प्रणाली एका मोठ्या पंपासारखं काम करते, जी थंड आणि कोरडी हवा थेट आपल्या दख्खनच्या पठाराकडे म्हणजे तेलंगणाकडे पाठवते आणि यामुळेच इथलं तापमान अचानक खाली येतं.
पण थांबा, फक्त उत्तरेकडचे वारेच जबाबदार नाहीत. काही स्थानिक भौगोलिक घटकसुद्धा या थंडीच्या परिणामात आणखी भर घालत आहेत, ज्यामुळे ती आपल्याला जास्त तीव्रतेने जाणवतीये.
ही तुलना बघितली की एक गोष्ट लगेच स्पष्ट होते. समुद्राजवळच्या भागांमध्ये तापमान इतकं खाली जात नाही, कारण पाण्याची उष्णता धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते, त्यामुळे हवामान संतुलित राहतं. पण तेलंगणाचा हा भाग समुद्रापासून खूप लांब आहे, त्यामुळे तो फायदा इथे मिळत नाही आणि तापमान वेगाने खाली घसरतं. तर ही थंडी वाढवणारी दोन मुख्य स्थानिक कारणं आहेत. पहिलं, जसं आपण पाहिलं, समुद्रापासूनचं अंतर. आणि दुसरं कारण खूपच इंटरेस्टिंग आहे, ते म्हणजे निरभ्र आकाश. दिवसा जरी तापमान अठ्ठावीस ते एकतीस अंश असलं तरी रात्री ढग नसल्यामुळे जमिनीने शोषलेली सगळी उष्णता परत अवकाशात निघून जाते आणि यामुळेच रात्री तापमान इतक्या वेगाने खाली कोसळतं.
पण या सगळ्या परिस्थितीत एक जरा वेगळी गोष्ट घडताना दिसते. जिथे राज्याच्या अनेक भागांमध्ये थंडीचा कडाका आहे, तिथे आपली राजधानी हैदराबादमध्ये मात्र परिस्थिती बरीच वेगळी आहे. याच्यामागे एक वैज्ञानिक संकल्पना आहे.
तर प्रश्न हाच आहे की आजूबाजूच्या सगळ्या प्रदेशात थंडी असताना एकट्या हैदराबादला यातून सूट का मिळाली आहे? हा आलेख बघितल्यावर फरक अगदी स्पष्ट दिसतो. जिथे आदिलाबादमध्ये तापमान आठ पॉईंट एक अंशांवर आहे, तिथे हैदराबादमध्ये ते तेरा पॉईंट पाच अंशांवर आहे. हा फरक खूपच मोठा आहे आणि यामागे एक विशेष कारण आहे. या घटनेला शास्त्रीय भाषेत अर्बन हीट आयलँड असं म्हणतात. याचा सोपा अर्थ असा की शहरं त्यांच्या आजूबाजूच्या ग्रामीण भागांपेक्षा जास्त गरम असतात आणि एक प्रकारे उष्णतेचं बेट तयार करतात. याचं मुख्य कारण आहे आपल्या शहरांमधल्या कॉन्क्रीटच्या इमारती, डांबरी रस्ते आणि इतर बांधकाम. हे सगळं दिवसभर सूर्याची उष्णता शोषून घेतं आणि रात्री ती उष्णता हळूहळू बाहेर टाकत राहतं. यामुळे होतं काय की शहरांमधलं रात्रीचं तापमान ग्रामीण भागांपेक्षा जास्त राहतं आणि म्हणूनच तिथे थंडीचा कडाका कमी जाणवतो.
चला, आता आपण शेवटच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या भागाकडे येऊया. हवामानातील या बदलाचा सामना करताना आपल्या आरोग्यासाठी आणि सुरक्षिततेसाठी कोणती खबरदारी घेणं गरजेचं आहे?
अशा हवामानात काही गटांना विशेष धोका असतो. उदाहरणार्थ वृद्ध व्यक्ती, लहान मुलं, गरोदर महिला आणि ज्यांना आधीपासूनच दमा किंवा फुफ्फुसाचा त्रास आहे, अशा व्यक्तींनी विशेष काळजी घेणं खूप आवश्यक आहे.
ह्या कडाक्याच्या थंडीमुळे निमोनिया, सर्दी खोकला आणि इन्फ्लुएन्झासारख्या आजारांचा धोका वाढतो. यापासून वाचण्याचा सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय म्हणजे उबदार कपड्यांनी शरीर पूर्णपणे झाकून ठेवणं आणि स्वतःला गरम ठेवणं.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. हवामानातले हे जे अचानक बदल आहेत, मग ती शीतलहर असो किंवा उष्णतेची लाट, हे आपल्या दीर्घकालीन आरोग्यावर आणि पर्यावरणाच्या चक्रावर नेमका काय आणि किती खोलवर परिणाम करत असतील, यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.